नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पवार. योजनेसंदर्भात व्हिडिओ पाहण्याकरिता चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करा.
आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये हे महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात मोठा, खरं म्हणजे आज या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे, आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. आज केवळ मोफत वीज देऊन आपण थांबत नाहीये, आपण आता शेतकऱ्यांच्या विजेचं सोलरायझेशन सुरू केलं आहे. 18 महिन्यामध्ये, फार झालं तर 2 वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज तर मिळेल, पण दिवसाची वीज देखील 12ही महिने शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. 2 वर्षात सोलर फीडर झाले की आमच्या शेतकऱ्यांना रात्री शेतीमध्ये जावं लागणार नाही. हे संवेदनशील सरकार आहे. मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले तर आपण निर्णय केला शेतकऱ्यांना मदत करण्याचा. परवापासून ती मदत करणं आपण त्या ठिकाणी सुरू केलं. आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी त्या ठिकाणी 5,000 रुपये, 2 हेक्टराचे 10,000 रुपये हे फरकाचे म्हणून कापूस आणि सोयाबीनच्या भावाचे टाकणं सुरू केलं आहे. आणि काळजी करू नका, याही वर्षी आमच्या शेतकऱ्याच्या कापसाला आणि सोयाबीनला उचित भाव मिळाला पाहिजे. भाव मार्केटमध्ये कमी होतोय, पण शेतकऱ्यांचा भाव आम्ही कमी होऊ देणार नाही. आवश्यकता पडली तर आमचे मुख्यमंत्री पुन्हा निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील. पण काही झालं तरी शेतकऱ्याला कापसाचा आणि सोयाबीनचा भाव मिळाला पाहिजे, याकरता आमचं सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे. आपण 1 रुपयात त्या ठिकाणी पीक विमा दिला. एकट्या यवतमाळमध्ये 3,73,000 शेतकऱ्यांना 263 कोटी रुपयाचा विमा थेट त्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम आपण केलं. परवा आपण जे केंद्र सरकार माननीय मोदीजी 6,000 रुपये देतात, आपणही 6,000 रुपये देतो. आज मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, परवा आपण आपला चौथा हिस्सा द्यायला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्यांना फायदा देतोय. सगळ्यात महत्वाचं, यवतमाळ जिल्ह्यासहित संपूर्ण विदर्भाचं चित्र बदलणारा वैनगंगा नळगंगा पैनगंगा प्रोजेक्ट. बंधू भगिनींनो, हा प्रकल्प काय आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल. हा नदीजोड प्रकल्प आहे. या ठिकाणी वैनगंगेचं पाणी नळगंगेपर्यंत, नळगंगेपासनं ते वैनगंगेपर्यंत, पैनगंगेपर्यंत, अशा प्रकारे आपण 500-550 किलोमीटरची नदीच तयार करतोय. आणि याचा फायदा काय आहे? विदर्भामध्ये 10 लाख एकर शेती ओलिताखाली येणार आहे. 10 लाख एकर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सिंचनाचं पाणी मिळणार आहे. एकट्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये 50,000 एकरापेक्षा जास्त आमच्या शेतकऱ्याची शेती सिंचनाखाली येणार आहे. 88,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. 88,000 कोटी रुपयाचा त्या प्रकल्पाला मान्यता दिली आहे. <clears throat> महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प या विदर्भामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केला आहे. आता हा कोरडवाहूचा शेतकरी या ठिकाणी कोरडवाहूचं पीक घेऊन जन्मोजन्मी दारिद्र्यात राहणार नाही, तर तोही त्या ठिकाणी फळपीक घेऊ शकेल, तोही त्या ठिकाणी सिंचित पिकं घेऊ शकेल. अशा प्रकारची व्यवस्था 18 विश्व दारिद्र्यातनं आमच्या शेतकऱ्याला बाहेर काढणारा क्रांतिकारी प्रकल्प आपल्या महायुतीच्या सरकारने तुमच्याकरता या ठिकाणी आणलाय. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या सगळ्या जिल्ह्याचं चित्र या एका प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण बदलणार आहोत. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आज आपल्या सरकारनं आमच्या आदिवासी समाजाकरता विविध योजना सुरू केल्या. केंद्र सरकारने आदिम जाती करता योजना सुरू केली. मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाकरता रस्ते असतील, घरं असतील, सगळ्या योजना त्याच्यामध्ये टाकल्या. आणि आपलं राज्य सरकार महायुतीच्या काळात पहिलं राज्य सरकार होतं ज्यांनी पेसा कायदा लागू केला. आपण पेसा भरती केली. दुर्दैवाने त्या भरतीच्या विरुद्ध लोक हायकोर्टमध्ये गेले, उच्च न्यायालयामध्ये आपण जिंकलो. पुन्हा लोक सर्वोच्च न्यायालयात गेले, तिथे स्थगिती मिळाली. पण काळजी करू नका, ती स्थगिती उचलण्याकरता आपण केस त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत पेसा भरतीमध्ये ज्यांची निवड झालेली आहे त्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या आम्ही देणारच.